चिवताई चिवताई कुठं हरवलीस ग?
कुठं तू जाऊन बसलीस ग?
काय पहिल्यासारखं आता चिमण्याच नाही राहिले रे.
नाही ना लेका.
पहिल्यासारखं अंगण असं भरल्यासारखं पण आता वाटत नाही. पहिला चिमण्यांचा थवा यायचा, आपल्या अंगणात येऊन बसायचा, आणि आता
बाळ, ते दिवसच लय चांगले होते बघ. दररोज चिमण्या येऊन अंगणात बसायचे आणि अंगण असं भरल्यासारखं वाटायचं.
आले
ते दिवस नाही राहिले आता.
काय तुला आठवत आहे का रे? आमच्या त्या लावण्याच्या शेतात बाजरीवर चिमण्या बसायला यायच्या. आपण असं डामडाम वाजायचं तरी बी चिमण्या उठून नाही जायच्या.
पण बाळ किती पालटले बघ ना. आता ते एकदाच्या उठून गेले, पुन्हा आल्या सुद्धा नाही.
बघ ना आणि काळ्या माणूस पण बघ ना किती स्वार्थी झालाय. त्या पक्ष्यांकडे कोणी लक्ष पण देत नाही रे.
होय,
पण काळ्या ह्यावर काहीतरी उपाय काढायला हवा.
काढायलाच पाहिजे. आठवले ना ते दिवस बाळ, डोळ्यात अक्षरशः आसरू येतं बघ.
हा लेखा
याच्यावरती उपाय आपल्याला काहीतरी काढावाच लागणार आणि तो हाय पण
कोणता?
बाळ, आपल्याला ह्या विचाराबद्दल ना एकच व्यक्ती मार्गदर्शन करू शकतो.
हा कोण रे?
आपल्याला ज्यांनी शिकवलंय त्या मराठी शाळेतले सर.
हा लेखा, चल मग जाऊयात सरकडे. आत येऊ सर?
अरे या ना काळू बाळू या. कसं येणं केलं आज?
सर आम्हाला असा प्रश्न पडलाय का हल्ली पक्षी चिमण्या कुठं दिसत नाही, कुठं हरवले ते?
अरे बाळांनो, निसर्गाच्या या पाऊलखुणा आपण ओळखायला पाहिजे. अरे बाळांनो, खूप छान प्रश्न विचारला. अरे फक्त चिमण्याच हरवल्या असं आपल्याला म्हणता येत नाही. अरे माणसं माणसातली माणुसकीच हरवली बघा. माणसं स्वार्थी प्रवृत्तीने वागायला लागली. सगळं मलाच पाहिजे, जे असेल ते फक्त माझ्याच ताटावर, मलाच गाडी पाहिजे, मलाच बंगला पाहिजे, मलाच घर पाहिजे. परंतु हे करताना निसर्गाची त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात हानी केली बघ. झाडं तोडली, डोंगर शाप केले त्यांनी. समुद्रामध्ये माणसानं भर टाकून समुद्र सुद्धा त्यांनी झाकण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. मला सांगा तुम्ही, असं केल्याच्या नंतर निसर्गातलं जे पर्यावरण आहे ते टिकूच शकत नाही. आणि त्यामुळं असं झालं, झाडं कमी झाली की पक्षी कमी झाले, आणि पक्षी कमी झाल्यामुळं दिवसेंदिवस जी जैवविविधता आहे, परिसंस्था आहे, ती परिसंस्था धोक्यात आली बघा. आणि मग ह्या चिमण्या आपल्याला वाढवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल, निसर्ग टिकवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल, पर्यावरण वाचवण्यासाठी प्रयत्न करावा लागेल. खूप छान प्रश्न विचारला तुम्ही.
पण सर मी काय म्हणतो, ह्या आपण जर निसर्गाच्या पाऊल खुणा ओळखल्या, पण या लोकांना टिकवायला सांगायच्या कशा?
यासाठी खूप मोठं काम होणं गरजेचं आहे. म्हणजे प्रत्येकाने जर यासाठी एकत्र आलं, काम झालं तर निश्चितपणे याच्यातून एक आशादायक चित्र निर्माण होईल. पहा, तुमच्या माहितीसाठी सांगतो, स्टीफन हॉकिंग नावाचे जागतिक शास्त्रज्ञ त्यांनी असं भाकीत केलं आहे की हे शतक जे आहे हे पृथ्वीचं शेवटचं शतक आहे. यानंतर या पृथ्वीवर कुठलीही सजीव सृष्टी अस्तित्वात राहणार नाही. म्हणून आता जर आपण यासाठी प्रयत्न केले, आपण जर एकत्र आलो तर याच्यामध्ये बदल होणं शक्य आहे. यासाठी बघा, आजच आपण एक खरवंडीमध्ये वृक्ष संवर्धन आणि वन्यजीव संवर्धन दिंडीचं आयोजन केलं आहे. या माध्यमातून आपण लोकांमध्ये जनजागृती करणार आहोत. या फेरीच्या माध्यमातून आपण लोकांकडून फंडिंग म्हणजे मदत गोळा करणार आहोत. त्या मदतीतून आपल्या भगवानगडाच्या परिसरामध्ये एक आपण वन्यजीव पाणवठा तयार करणार आहोत. तिथं आपण पाणी टाकायचं, मग ससे, हरिण, मोर, चित्ता, वाघ, सिंह, लांडगे त्या ठिकाणी येऊन पाणी पितील, पक्षी येतील, पक्ष्यांसाठी आपण अन्न टाकणार आहोत. अशा पद्धतीने जर आपण सर्वांनी काम उभा केलं तर निश्चित या चिमण्या परत आल्याशिवाय राहणार नाहीत आणि आपण चिवचे आणि काऊचे गाणे गायल्याशिवाय राहणार नाही. करणार तुम्ही मदत?
करणार नक्की.
येणार दिंडीला? चला तर मग आपण दिंडीला निघूयात आणि त्या दिंडीमध्ये आपण उत्स्फूर्तपणे सहभागी होऊयात आणि प्राण्यांना आणि पक्ष्यांना वाचूयात. आता एकच लक्ष, वन्यजीवांचं संवर्धन करणं हेच आमचं लक्ष. तर आपण त्या दिंडीसाठी निघूयात.
चला.
निसर्गाला जर आपण वाचवलं तर निसर्ग आपल्याला वाचवणार आहे. पहा, जैवविविधता, परिसंस्था, झाडं, पशुपक्षी सध्या संकटात आहे. दुष्काळाच्या अभावी वन्यजीव तडफडून मरत आहे. यासाठी आपल्याला भगवानगडाच्या परिसरामध्ये पानवठा सुरू करायचा आहे. या पानवठ्यासाठी हे बालचिमुकले आपल्याकडं निसर्गाचं प्रतिनिधित्व करत आहेत की त्यांच्यासाठी तुम्ही मदतीचा हात पुढे करावा. त्यांनी जे बॉक्स तयार केले त्या बॉक्समध्ये मदत द्यावी. त्या मदतीतून आपण उद्याच भगवानगडाच्या परिसरामध्ये वरती हरणांसाठी, पाखरांसाठी, चिमण्यांसाठी, सशांसाठी, मोरांसाठी आपण पानवठे तयार करणार आहोत. कृपया सढळ हाताने आपण मदत करावी ही आपल्याला नम्र विनंती. या चिमुकल्यांची हाक आपल्याला ऐकायला आली पाहिजे. त्यांची संवेदनशीलता पहा की या निसर्गासाठी आज हे बाल चिमुकले सर्व निसर्गप्रेमी नागरिक, अधिकारी, पदाधिकारी या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. कृपया आपल्या समोर बॉक्स आल्याच्या नंतर सढळ हाताने आपण त्याच्यामध्ये मदत द्यावी.
यासाठी आज आपण खरवंडी परिसर, मुंगूसवाडे सर्वच शाळांमध्ये एक ओंजळ धान्य आणि 1 रुपया वन्यजीवांसाठी या उपक्रमांतर्गत सर्व मुलांपर्यंत हा संदेश पोहोचवला. आपण निसर्गासाठी पुढे आलं पाहिजे, आपल्या घरी पक्ष्यांसाठी आपण पानवठा केला पाहिजे, वन्यजीवांची पाण्याची सोय आपण केली पाहिजे, त्यांच्या अन्नाची सोय केली पाहिजे, ही आपली जबाबदारी आहे. यासाठी आज ही जनजागृती फेरी काढली.
पण ज्या पक्षी प्राणी आहेत त्यांना बोलता येत नाही, त्यांना कुणीतरी जर आपण सगळ्यांनी एक साथ दिली या निमित्ताने तर नक्कीच कुठेतरी एक त्यांचा कुणीतरी एक म्हणजे त्यांच्यासाठी कुणीतरी बोलणारा जर वर्ग आला तर नक्कीच त्यांचंही संवर्धन होईल. कारण आज आपण हा एक दुष्काळी भागात आपण सगळे राहतो, तर आपल्याला पाण्याचा मोठा प्रश्न आपल्या भागात आहे, तो सोडवण्याचा प्रयत्न तर आपण सगळे मिळून करतच आहोत. पण मुक्या प्राण्यांचा प्रश्न कोण सोडवणार, त्यांचं संवर्धन कसं होणार? तर मला वाटतं या निमित्ताने एक चांगलं काम आपल्या सर्वांना जर होत, आपल्या सर्वांच्या हाताने जर होत असेल तर यासारखं पुण्य मला वाटतं कुठलंही नाही. मला वाटतं भगवान बाबांच्या काळात त्यांनी जर हा विचार केला होता, त्यांनी सुद्धा मला वाटतं सामाजिक कामात खूप मोठं योगदान आपल्या समाजाला, आपल्या या पट्ट्याला दिलेलं आहे.
तुमच्यासारखी माणसं जर निसर्गाशी जोडली गेली तर नक्कीच आपल्या पृथ्वीचा जो विनाश होणार आहे. म्हणून स्टीफन हॉकिन्स यांनी जे भाकीत सांगितलंय की आपल्या पृथ्वीचे शेवटचं शतक आहे, आपण सर्वांनी मिळून जर हे जर आपण जर नाही वाचवलं तर नक्कीच माणसाचं अस्तित्व ह्या पृथ्वीवर संपलेलं असणार आहे. अगदी मागच्या एक 10 दिवसामध्ये आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये 52 पोती धान्य एक एक मूठ करून जमा झालेलं आहे. जवळजवळ 10,000 रुपये मुलांनी जमा केलेले आहेत, अगदी एक एक रुपये जमा करून. ह्या चिमुकल्याची आपण जर तळमळ पाहिली तर असं वाटतं की यांचं खरं जर आपल्याला जर भविष्य जर आपल्याला जर उद्ध्वस्त करायचं नसेल तर आपल्या ह्या मोठ्या माणसांना आपल्याला जागृत व्हावं लागेल. कारण प्रत्येक 100 माणसामागं भविष्यामध्ये 2 पेशंट हे कॅन्सरचे असणार आहेत. आणि आपण मोठी माणसं खरी तर खूप स्वार्थी आहोत, कारण ह्या चिमुकल्यांचं आपण आयुष्य आज आपण उद्ध्वस्त करण्याकडे आपण निघालेलो आहोत. पैशाच्या स्वार्थासाठी आज आपण पूर्णपणे आंधळ झालेलो आहोत. म्हणून परत संत भगवान बाबा यांनी 100 वर्षापूर्वी सांगितलं होतं की माणसांनो वन्य प्राण्यांना जीव लावा, मुक्या जनावरांना जीव लावा, पण ते आपण कधी समजून घेतलं नाही. म्हणून आज आपल्या समोर हा जो विध्वंस निर्माण झालेला आहे, म्हणून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील.
आणि आता इथून पुढे खरी जबाबदारी वाढली. आज मदत जमा झालेली मदत आणि याच्यातून उद्याच आपल्याला पानवठ्याचं काम सुरू करायचं आहे. तर यासाठी आपल्याला कुदळ, टिकाव, खोरं घेऊन, घमेलं घेऊन त्या ठिकाणी काम करायचं आहे. तर ज्यावेळेस आपल्याला आवाहन केलं जाईल त्यावेळेस कृपया आपण श्रमाच्या रूपानं, पैशाच्या रूपानं, वेळेच्या रूपानं, विचाराच्या रूपानं आपण एक ताकद या संघटनाच्या मागं, निसर्गाच्या मागं निर्माण करूयात, एवढं आवाहन आपल्या सर्वांना करतो. सर्वांना विनंती आहे की कृपया आपण त्या त्या परिसरामध्ये जिथं वन्यजीव अडचणीत आहे त्या ठिकाणी आपण त्यांच्यासाठी धावून जाऊयात. आपण सर्वांनी एकत्र येऊयात आणि हृदयापासून हृदयापर्यंत त्या वन्यजीवांसाठी काम करूयात, एवढं आवाहन आपल्या सर्वांना.
खूप वाईट वाटतं मित्रांनो की आजचा माणूस ज्या निसर्गानं जन्म दिला तो त्यालाच विसरतोय.
ज्या निसर्गामुळे माणूस आज इतक्या सुखानं जीवन जगतोय, आज त्याला विसरला. माणसानं जंगलं तोडली आणि प्राण्यांचा निवाराही नष्ट केला. माझी सर्वांना एक कळकळीची विनंती आहे की अजून पण वेळ गेलेली नाही. पर्यावरणाचे पावलं ओळखा, पर्यावरण वाचवा, तेव्हा जीव राहील, अन्यथा मनुष्यही नष्ट व्हायला काहीच वेळ लागणार नाही. विचार करा, पशुपक्षी आणि निसर्गाचं संवर्धन करा. धन्यवाद.